हाय, हॅलो, नमस्कार. मी रुची स्वागत करते माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे ना आज कोल्हापूरचा हा दुसरा दिवस आहे आणि व्हिडिओ थोडा लेट येत आहे, याच्याबद्दल सॉरी. तर इथे आता मी तयार झाली आहे, कारण जायचं आहे मंदिरामध्ये पाया पडायला. आता वाजले सकाळचे 8, 7 वाजता उठले होते. विचार केला होता की लवकर उठायचं, पण नाहीच उठायला झालं. तर इकडे दर्शन वगैरे सगळं आमचं करून झालं आहे, ओटी भरली देवीची आणि त्यानंतर बाहेर आल्यावरती व्हिडिओ केला, कारण तिथे कसं अलाउड नसतं, त्याच्यामुळे मी नाही सहसा करत. आणि इकडे आता प्रसाद बघत होते मुंबईला नेण्यासाठी आणि गावी. आणि ते हळदी कुंकू मला ओरिजिनल भेटलं म्हणून मी ते घेतलं आहे. तर म्हणतायत तसं ओरिजिनल आहे. त्यानंतर इकडे मी ठुशीची माळ घेतली होती मला, वहिनीला आणि माझ्या जावेला. आणि इथे शिवाजी महाराजांचा छोटासा पुतळा होता, तर तो घ्यायचा विचार चाललेला, पण नाही घेतला, कारण नंतर घ्यायचा आहे, पण तो दुसरा व्यवस्थित बघायचा आहे म्हणून. <clears throat> तर इकडे ना आता मंदिराच्या आजूबाजूला थोडंसं फिरलो, काय काय बघितलं, कारण काय झालं ना, आम्हाला पुढच्या ह्याला पण जायचं होतं ज्योतिबाला आणि पन्हाळगडला. आणि आम्ही ज्यांची गाडी सांगितली होती ना, ते आमच्या वाडीतलेच होते. तर मग ते 8 वाजता आले होते बरोबर गाडी घेऊन. तर त्यानंतर आम्ही मग दर्शन वगैरे घेतलं, चेकआउट केलं हॉटेलमधून आणि त्यानंतर आम्ही आता पुढे निघालो आहोत. तर थोडासा नाश्ता वगैरे केला, चहा पियालो आणि मग पुढे गेलो <coughs> आम्ही ज्योतिबाला. फार काही लांब नाही आहे, जर तुम्ही पर्सनल गाडी केली तर एक अर्धा तासामध्ये पण तुम्ही पोचू शकता. पण मध्येच आम्ही नाश्त्यासाठी वगैरे थांबलो होतो ना, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. तर हे भाऊ आले होते आमच्या वाडीत, त्यांचं घर आहे, तर त्यांना सांगितलं होतं यायला. तर इकडे आता ज्योतिबाला येऊन पोचलेलो आहोत. तर इकडे आता दर्शन घेतो ज्योतिबांचं. आणि मी पहिल्यांदा इकडे आलेली आहे ह्या साईडला, कधी असं येणं झालं झालं नव्हतं. महालक्ष्मीचं दर्शन 2-3 वेळा झालं आहे, पण ज्योतिबाला येणं झालं नव्हतं. तर म्हटलं चला पर्सनल गाडी केली आहे आणि इथे आलोच आहोत आणि आहे जवळ, तर आपण हे सगळं ज्या जवळजवळ जे कोणती स्थळं आहेत ती करून घेऊया. राजर्षी शाहू पॅलेस पण बघायचा होता, पण काय झालं, लक्षातच नाही राहिलं आणि पुढे उशीर झाला. कारण पन्हाळगडला गेलो ना, तिकडे पण आम्हाला जे गाईड होते त्यांनी सगळ्या गोष्टी आम्हाला दाखवल्या. तर इकडे आत्ता आम्ही येऊन पोचलो आहोत पन्हाळगडला. तर इकडे आहे आपल्या तानाजी मालुसरे यांचा पुतळा. तिकडनं आतमध्ये गेलं की आपल्याला सगळं ते पन्हाळगडचं जेवढं आहे ते बघायला मिळतं. आणि खूप छान परिसर आहे आणि माहिती पण खूप छान देतात. हे जे आहेत ना ते आम्हाला गायडन्स होते, म्हणजे मार्गदर्शक होते, जे आम्हाला सगळ्या गोष्टी सांगत होते शिवाजी महाराजांच्या काळातल्या, की कुठे कुठे कसं कसं सैन्य येत होतं, शिवाजी महाराज कुठनं काय करत होते, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी एक्सप्लेन केल्या. आता मी एक्सप्लेन केल्या तर त्या शॉर्टमध्ये हे करतील आणि माझ्याकडनं व्यवस्थित माहिती आली तर बरी. पण जर तुम्हाला फिरायचं असेल तर तुम्ही प्रॉपर असा गाईड घ्या आणि मगच फिरा. असं जर तुम्ही नुसतंच फिरलात ना तर ते तुम्हाला माहिती समजणार नाही की कुठे काय होतं आणि काय नाही. आणि हा जो आहे ना हा आपल्याला व्ही शांतारामचा बंगला आहे तो दिसतोय. तर इकडनं आम्ही थोडंसं शूट केलं. ही आहे सज्जा कोटी. इकडे शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांची शेवटची भेट झाली होती असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि तिकडनं जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो ना, जिकडे शिवाजी महाराजांची भेट झाली, अक्षरशः थंड वातावरण होतं, एकदम थंड वातावरण. तिकडनं मग आम्ही निघालो आणि डायरेक्ट पोचलो जेवायला. विजयदुर्ग हॉटेल आहे कोल्हापूरच्या अलीकडे, तिकडेच आम्ही मग एक त्यांची विजयदुर्ग स्पेशल थाळी घेतली. आणि त्याच्यामध्ये काय काय होतं, मटन मसाला होता, सुका चिकन मसाला होता, अंडा कढी होती, त्यानंतर एक फिश होतं आणि रोटी होती, राईस, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही खाल्ल्या. त्यानंतर पुढे निघालो कारण आम्हाला जायचं होतं आमच्या गावाला, कारण तुळशीचं लग्न पण त्याच दिवशी होतं. हा जो आहे हा कोणता गड आहे, ॲक्च्युली आम्ही जातो ते गगनबावडा घाट आहे ना तिकडनं जातो, पण तो त्या घाटाचं काम चालू आहे त्याच्यामुळे आम्ही हां भुईबावडा घाट त्या घाटातनं आम्ही आलो. आणि वरून जर खाली बघितलं ना खूप उंच दरी आहे.
यमुना
तर इकडे आता तुळशीचं लग्न लागतंय.
गोदावरी
माझे राहिले,
काय
नर्मदा कावेरी
माझे आले.
राहिली तुमची
शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका
नंतर.
हे लांब लाव लांब.
क्षिप्रावे भवती महासुरनदी ख्यात्याचया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल
एवढा लांब लावला.
सावधान.
आ
कन्या रूपवती अति धनवती साध्या घरा न्यातली लग्नाला नवरी सुरेख नटली.
हा राहू दे. कोण कुठे? इथेच आहे. हा, मी घरीच आहे. गाडी काढून जा ना, कारण निघायचं असल्यावर आंबोली दाखव ना पप्पांना.
मंगला अक्षता वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
हा आवाज आहे हा.
आली लग्न घटी समीप नवरा हे होरिया वागरा दुर्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतर्स्फटा भेदरा दृष्टा दुष्ट वधूवरान करणे योगे करा उभी वाजंत्रे बहुगल्पदान करणे कुर्या सदा
मंगलम शुभमंगल सावधान. हॅलो गोविंदा.
गोविंदा.
मी काय म्हणतो, दोघात एकच वा.
हा, दोघात एकच.
तर आमचं लग्न तुळशीचं लग्न झालं, त्यानंतर आमच्या हे बाजूचं आमच्या आजोबांचं, चुलत आजोबांचं घर आहे, त्यांच्याकडे लावलं लग्न. त्यांच्या घरी कोण नाही आहे, ते आजारी असल्यामुळे गावाला मुंबईला आलेत, त्यामुळे त्यांच्या पण तुळशीचं लग्न हे आमच्याकडेच होतं. तर इकडे पण आम्ही त्यांच्या तुळशीचं लग्न लावलं. इकडे आमचं पहिला झाल्यानंतर त्यांच्या घरात झालं. बाजूबाजूलाच आमची दोन घरं जवळ लागून लागूनच आहेत. आणि इथे म्हटलं तर तुळशीचं लग्न एकदम नॉर्मल आणि साध्या पद्धतीने असतं. आणि माझ्या आईकडे कसं असतं, पूर्ण तुळशीला नवरीसारखं सजवतात, मुखवटा वगैरे तयार करतात. माझाही तोच विचार होता की मुखवटा तयार करायचा, साडी नेसवायची, पण इकडे तशी पद्धत नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं उगाच आपण आपल्या पद्धती काढायला नको, कारण गावी कशा पद्धती वेगळ्या असतात आणि मग ते लोकांना आवडतं नाही आवडतं, मग त्यावरती परत चर्चा वगैरे होणार आणि मग त्यावरनं सगळ्या गोष्टीवरनं म्हणजे गावाला ना अशा गोष्टी असतात की काय त्या तिनं केलेला आणि असा केलेला आणि काय त्या नटवलेला आणि आमच्याकडे अशी पद्धत नाही, कुठनं पद्धत ती घेऊन आली, असं म्हणजे बोलणारे असतात. त्याच्यामुळे म्हटलं आपण हे काहीच करूया नको, जसं साध्या पद्धतीने करतात ना तसंच करूया. पण इथे आमच्या आईकडे आहेत ना, मुंबईला जे करतात ना ते पूर्ण असं मुखवटा तयार करतात आणि त्याच्यानंतर तिला साडी वगैरे नेसवतात, नेकलेस घालतात, मंगळसूत्र घालतात. म्हणजे अक्षरशः ती अशी वाटली पाहिजे की नवरीच आहे. जवळजवळ आमच्याकडे इथे 2 6-7 असतात त्यांच्याकडे तुळशीचे लग्न लागतात आमच्या माळ्यावरती. तर तिकडे सगळ्यांना सगळ्यांना असंच सजवलं जातं आणि खूप छान आणि मस्त वाटतं. म्हटलं आपण इकडे तसं माझा विचार चालला होता, पण म्हटलं जाऊ देत, इकडे आता काय तशी पद्धत नाही, तर उगाच करून काय फायदा नाही. आणि खरं म्हटलं तर लोकं परत काय ना काहीतरी चर्चा होत बसते. आणि गावाला कसे रूल्स म्हणजे खूप वेगळी पद्धत असते इथली आणि इथल्या लोकांना ते रुजणं वगैरे खूप कठीण जातं. भले आपण खूप पुढे गेलो असलो तरी त्यांचं असं म्हणणं असतं की मुंबईकडचं मुंबईकडेच ठेवून यायचं, गावी आलं की गावासारखंच राहायचं, तिथल्या पद्धती इथे चालवायचा प्रयत्न करू नका, असं त्यांचं असं थोडंफार एक मत असतं. त्याच्यामुळे आपण चेंजेस करणं बरोबर वाटत नाही. तर ठीक आहे, चालेल. जशी म्हणजे प्रत्येकाची ही पद्धत, मेंटॅलिटी पण वेगळी असते. काय काय ठिकाणी करत असतील अशा पद्धतीने, पण आमच्याकडे नाही करत. तर म्हटलं उगाच मग ते करण्यात काहीच अर्थ नाही. तर इकडे आता लग्न वगैरे मस्तपैकी लावलं आणि नॉर्मली असं वाटायला काहीच म्हणजे असं द्यायला काही नसतं. असे पोहे असतात ना, सुके पोहे, तेच आपले वाटायचे आणि तीच मुलं असे खातात आणि बॅगा भरून भरून घेऊन, म्हणजे पिशव्यामध्ये पण टाकून घेऊन जातात. जेव्हा माझे मिस्टर वगैरे लहान होते ना, तेव्हा ते लोकं असंच करायचे. आणि तेव्हा कशी बहुतेक जणं गावालाच होते जास्त करून, त्याच्यामुळे मुलं पण जी चिल्लीपिल्ली आहेत ती जास्त होती. पण आता तसं नाही आहे, <clears throat> तसं नाही आहे. बहुतेक लोकं आता मुंबईला राहतात, गावाला त्यांचे आई वडील असतात, काही जणांची घरं बंद असतात, असं असतं. त्याच्यामुळे मुंबईवरून जेवढे लोकं जातील आणि गावाला जेवढे लोकं आहेत तेवढेच लोकं मिळून ते आपलं सण साजरे करतात. तर इथे फटाके वगैरे फोडलेत. येतानाच आम्ही घेऊन आलो होतो कोल्हापूरवरनं. कोल्हापूरला नाही, आमच्या इथेच घेतलेलं गगनबावड्याला, तिकडनं आम्ही घेतलं होतं. <clears throat> तर अशा पद्धतीने तुळशीचं लग्न वगैरे झालेलं आहे. आमचं कोल्हापूरचं दर्शन खूप छान झाली, वन डे ट्रिप म्हणायला हरकत नाही. तर अशा प्रकारे व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, कारण जेवढे तुम्ही लाईक करणार तेवढे माझे व्हिडिओ इतरांपर्यंत पोचतील आणि त्यांना ते बघायला मिळतील आणि माझं चॅनल ग्रो होण्यास मला हेल्प होईल यासाठी. तर चला तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आता पुढचे जे व्हिडिओ जे आहेत ना ते सगळे गावचे व्हिडिओ आहेत, थोडे रुटीन व्हिडिओज टाकलेत, कारण जास्त दिवस नव्हतोच आम्ही. अगदी बुधवारी आलो आणि लगेच शनिवारी आम्ही निघालो, त्याच्यामुळे 2 दिवसाचेच व्हिडिओ आहे. Till then.